तर मैत्रिणींनो, आज आहे गुरुवार आणि गुरुवारच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. माझ्या दिवाबत्ती लावून झाले आणि आता मला बाळासाठी खाऊ बनवायचा. आता तो सहा महिन्याचा झाला आहे, पण मी अजूनही त्याला काहीही खाण्यासाठी सुरू केलेलं नाही. तर आता मी त्याच्यासाठी काय बनवते ते बघा आणि त्याची थोडक्यात रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर आपण बाळासाठी कुठलीही रेसिपी आहे, खरं तर तांदूळ आणि मुगाची डाळ याची अशी रेसिपी आहे, त्याची खिमटी म्हणतात किंवा काही ठिकाणी पेस्टसुद्धा म्हणतात, तर तसंच काहीसं आहे. चला तर आपण रेसिपी ट्राय करूयात आणि बघूयात बाळाला हे आवडते का. संध्याकाळची वेळ आहे आणि ब्लॉगिंग करणं इतकं सोपं नसतं, खूप कठीण आहे. दोन्ही बाळांना मी झोपे घातले आणि झोपे घातल्याच्या नंतर आता मी व्हिडिओ बनवते आणि उद्याच्याला ते झोपल्याच्या नंतर हा व्हिडिओ एडिटिंग करेल किंवा आज रात्री बारा नंतर जेव्हा ही सगळी झोपताल, आता हे झोपलेत म्हटल्यावर संध्याकाळी रात्रीच्याला बारा वाजता झोपणार आहे, तर तेव्हाच मी व्हिडिओ जो आहे तो एडिटिंगसुद्धा करेल. एवढं सोपं नसतं ब्लॉगिंग करणं, खूप मेहनत असते. तुमचं एक लाईकसुद्धा खूप सारं प्रोत्साहन देऊन जातं किंवा नवीन काहीतरी बनवायचं आहे किंवा नवीन तुमच्यासाठी काहीतरी घेऊन यायचे, असे काहीतरी काही ना काही मार्गदर्शन दाखवतं. एक वेगळाच उत्साह, एक वेगळाच कॉन्फिडन्स, एक वेगळाच आत्मविश्वास, हे सगळं काही तुमचं लाईक आणि सबस्क्राईब देऊन जातं. तर तुम्ही मलाच नाही, इतर कुठली जी यूट्यूब फॅमिली मेंबर्स असतील किंवा यूट्यूब क्रिएटर्स असतील त्यांना तुम्ही अवश्य लाईक करा आणि त्यांना सपोर्ट करा. मीच नाही तर माझ्यासारखे अनेक माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांनासुद्धा तुम्ही सपोर्ट करा, जेणेकरून त्यांनासुद्धा त्यांचा उत्साह वाढून ते तुमच्यापर्यंत तुमच्या फायद्यासाठीच काहीतरी चांगलं घेऊन येण्याचं काम करतील. चला तर आपण रेसिपी सुरुवात करूयात. मी आहे ना इथे गॅस चालू केला आहे आणि चालू करून आहे ना कढई गरम करायला ठेवले आणि जे पदार्थ आहे जो मी भिजवून ठेवले, डाळ आणि तांदूळ, ते दाखवते. भिजवले, ते सुकण्यासाठी ठेवले. सगळ्यात अगोदर माहिती द्यायची झाली तर ही जी मूग डाळ आहे, मुगाची डाळ आहे, त्यासोबत तांदूळ आहे, बघू शकता. तर हे सगळं मी एक दोन ते तीन पाण्याने छान असं धुवून घेतला आणि इंद्रायणी तांदूळ आहे, हे छान आहे आणि वाससुद्धा तेवढाच छान येतो, सुगंध तेवढाच भारी येतो. त्याच्यामुळं लहान बाळासाठी हेच तांदूळ वापरायचं आहे, जेणेकरून याची चवसुद्धा तितकीच छान लागते. तर एक दोन ते तीन पाण्याने याला छान धुवून घेतलंय. धुतल्याच्या नंतर ही चा चाळणी आहे, बघू शकता तुम्ही, पुरण चाळायची चाळणी आहे आणि या चाळणीमध्ये मी पाणी निथळण्यासाठी ठेवलं आहे. बघा, पाण्याचा तर एक थेंबही नाही पडला, पण असेल तर निथळून जावं म्हणून मी एक कुकरचा डबा त्याच्याखाली ठेवला आणि असं हे ठेवून दिलं. आता व्यवस्थित हे नितळले, एकदम कोरडं झाले, परंतु आतमध्ये ओलावा मात्र आहे. याच्यासाठी हे आता छान भिजवून घ्यायचं आहे, भिजवून म्हणते सॉरी, तर याला आता छान असं गॅसवरती गरम करायचं आहे आणि कढईसुद्धा गॅसवरती गरम करायला ठेवली.
त्याचप्रमाणे इथे आहे तूप. हे तूप आहे माझ्या आईने दिलेलं, माझ्या मम्मीने. तर हे गावाकडून तूप माझ्या आईने दिलेलं आहे आणि हे तूप टाकून मी आता हे भाजणार आहे. तुम्ही सुद्धा तूप टाकूनच भाजा, नसेल तर तेल टाकलं तरीही चालेल, परंतु तूप हे आरोग्यासाठी खूप चांगले आणि घरचं असल्याने टेन्शनच नाही की त्यात कुठले केमिकल वगैरे काय मिक्स आहेत का किंवा काही ना काही मिक्स आहे का असं टेन्शन नाही. त्याच्यामुळं होता होईल तेवढं घरी बनवलेल्या तुपाचंच बाळाला आहार द्या. चला तर आपण रेसिपी ट्राय करूयात. आता हे सगळे जिन्नस तुमच्या समोर आहेत. आता इकडे गॅसवरती कढईसुद्धा गरम करायला ठेवली, तर आपण रेसिपी ट्राय करूयात. कढईसुद्धा छानपैकी गरम झाली आणि मी हे जे जिन्नस आहेत ते यामध्ये टाकून घेते आणि अगोदर तेल न टाकता याला हलवून देते. बघा ह्याचा जो आवाज आहे चुट चुट असा आवाज यायला याची सुरुवातसुद्धा झाली आहे. तर याला मी उलथण्याच्या साहाय्याने हलवून घेते, जेणेकरून यामधील जो ओलावा आहे तो दूर होईल. आणि याला भाजण्याची एक पद्धत म्हणजे तांबूस रंगावरती ह्याला भाजायचं आहे. तांबूस रंगावरती भाजल्याच्या नंतर याची चव किंवा याचं जे मिश्रण आहे अ अगदी रवाळ टेक्स्चर असणार आहे. अगदी शिऱ्याला जसं आपण रवा भाजतो अगदी तसाच, तर असं ह्याचं टेक्स्चर असणार आहे. तर याचा आवाज येतोय आणि ह्याला मी मस्तपैकी एक आठ ते दहा मिनिट छान असं भाजून घेते. एकदम असं मंद आचेवरती भाजत भाजत म्हणजे याला असं सारखं हलवत हलवत याचा आवाज थोडासा तरी असा कमी झालाय, म्हणजे नॉर्मल झालाय चोट चोट वाजण्याचा. आता हे जे आहे तूप, जे की मी तुम्हाला आधी दाखवलं, तर आता या तुपाने तूप जे आहे तर याच्यातून मी साधारण मला पाहिजे तेवढे चमचे, म्हणजे एक साधारण दोन चमचे तरी मी टाकून ह्या तुपामध्ये याला छानपैकी भाजून घेईल, जेणेकरून याची चव आणि याचा रंग, टेक्स्चर एकदम छान येईल. तर तूप टाकल्यामुळे अजून याचा आवाज थोडासा वाढू लागलाय, कारण की हे तूप जे आहे याला छान भाजण्याचं काम करणार आहे आणि छान असं वेगळं चव आणि टेक्स्चर, रंग देण्याचं काम करणार आहे. आता तुम्ही म्हणाल हे तूप कसं आहे, पूर्ण याचा घट्टपणा झालाय यामध्ये. तर घट्टपणा याच्यासाठी आला यामध्ये की हे फ्रीजमध्ये ठेवले आणि फ्रीजमधून मी काढले. तुम्हाला माहिती असेल की फ्रीजमध्ये आपण जेव्हा पदार्थ ठेवतो ते पदार्थ नेहमी थंडगार त्याचसोबत बर्फासारखे होतात, त्याच्यामुळं हे तूप जे आहे ते घट्ट आहे. तर बघा आवाज येतोय आणि मस्त भाजतंय सुद्धा. तर यात स्लो स्पीड आहे गॅसची, जास्त नाही, जास्त केलं तर हे करपणार, याच्यासाठी एकदम मीडियम स्लोमध्ये आपला गॅस चालू आहे.
तर बघू शकता तुपामुळे एक वेगळीच अशी शाईन निर्माण होते आणि याला कंटिन्यू असं हलवत राहायचंय. बाळासाठी आपण खाऊ तर बनवतोच, पण त्याच्यात त्याचप्रमाणे फळांचे सुद्धा पदार्थ बाळाच्या पोटात गेले पाहिजेत. आहार म्हणजे कसं सात्विक आहार असला पाहिजे, पण बाळ खायला नको बोलते नको बोलते. अशा वेळेस काय करायचं, तर त्याला जे आवडते त्या पद्धतीने आपण काही ना काही रेसिपी ट्राय करून बनवण्याचा प्रयत्न करूयात. आणि माझ्यासोबत राहण्यासाठी किंवा माझ्या चॅनेलद्वारे तुमची भेट होण्यासाठी तुम्ही आत्ताच या चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज जेव्हा मी अपलोड करेल तेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचसोबत व्हिडिओला लाईक आणि ज्यांना माहितीपूर्वक आहे, अगदी गरजेचं आहे त्यांच्यापर्यंत तुम्ही हा व्हिडिओ अवश्य शेअर करू शकता. तर याच पद्धतीने आपल्याला मस्तपैकी प्रमाण सांगायचं राहून गेलं. एक वाटी एक वाटी मी तांदूळ घेतले आणि अर्धी वाटी मुगाची डाळ. याप्रमाणे म्हणजे तुम्ही दोनशे ग्रॅम जर का तांदूळ घेत असाल तर शंभर ग्रॅम मुगाची डाळ घ्या. आणि तांदूळ हे इंद्रायणी असू द्यात, अतिउत्तम आहे, कारण की त्या वासाने किंवा त्या चवीने बाळ आपला आवडीने खाईल. मी तर माझ्या बाळाला फर्स्ट टाइम देणार आहे, बघूयात ते त्याच्या काय रिॲक्शन असणार आहे खाण्यासाठी, कारण की आत्ता सध्या तर त्याला जुलाब चालू आहे, थोड्याशा नॉर्मल आलेल्या आहेत, म्हणजे कमी आलेल्या आहेत, पण बघूयात अजून काय होतंय. तर इथे अशी मस्त असं भाजले अगदी खरपूस रंगावरती. तर याचा रंग आणि टेक्स्चर हा एकदम मला जसा पाहिजे आहे तसा आलेला आहे. आणि तुपामुळं याचा जो वास आहे एकदम छान येतोय, एकदम सुगंधित असं वाटतंय. आणि खाल्ल्यानंतर बघूयात चव कशी लागणार आहे याची. पण आता याला गॅस बंद करून ठेवते आणि थंड होण्यासाठी याला ठेवायचं आहे. साधारण एक पंधरा मिनिटांनी तरी हे व्यवस्थित असं थंड होईल आणि त्यानंतर याला मिक्सरमधून बारीक काढायचं आहे. तर मिक्सरमधून बारीक करत असताना त्यामध्ये आपल्याला बदामाचे काही तुकडे, त्याचसोबत काजूचे तुकडे, ड्रायफ्रूट्स आपण घालू शकतो. तर आपण हे सगळं मिश्रित करून मग आपण मिक्सरमधून बारीक करूया. चला तर आता हे तोपर्यंत थंड करून घ्या.
माझ्या प्रिय मैत्रिणींनो, याचं जेव्हा तुम्ही प्रमाण घ्याल त्यावेळेस दोन्ही समप्रमाणात म्हणजे तांदूळ आणि मुगाची डाळ हे दोन्ही समप्रमाणात असेल तरीही चालेल, परंतु मी जसं प्रमाण सांगितले तसं एकदा करून बघा आणि मग मला सांगा. तर आपल्या म मिक्सरच्या भांड्यामध्ये भांड्याचे प्रकार जे असतात ते तीन असतात. तर एक असतं ज्यूसचं, एक असतं हे म मीडियममधलं म्हणजे मधलं, आणि एक असतं सगळ्यात छोटंसं. जे छोटंसं भांडं असतं ते आपण थोडक्यात चटणी वगैरे बनवायसाठी वापरतो. परंतु जे दोन नंबरचं भांडं असतं त्यामध्ये आपण जे काही आपल्याला जास्त मिश्रण काढायचं असतं ते आपण वापरतो. तर बघा, इथे मी आपलं थंड झालेलं जे अचूक प्रमाण आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि छानपैकी याला बारीक करून घेते. बारीक म्हणजे किती बारीक करायचं, जसं आपण शिऱ्यासाठी रवा घेतो किंवा वापरतो तितकं प्रमाण असावं, मीडियममध्ये रव्या इतकं प्रमाण असावं. आणि त्याला छान असं बारीक करायचं आहे मिक्सरमधून. आणि मिक्सरमधून बारीक झाल्याच्यानंतर त्यामध्ये लगेचच आपल्याकडे काजू बदाम जे काही असेल ते आपण त्यात टाकायचं. आता काजू बदाम खाण्याचे सुद्धा फायदे आहेत, परंतु ते प्रमाणात खाल्लं तर अतिउत्तम होतं. तर त्याचं जे प्रमाण आहे ते तुम्ही यामध्ये जास्तीत जास्त एक नऊ ते दहा काजू किंवा एक सात आठ बदाम इतके वापरू शकता. तर माझं इथे प्रमाण तुम्ही बघत आहात आणि प्रमाणाच्या नुसार मी इथे पाच ते सहा इतके यामध्ये बदाम वापरते, कारण माझे आत्ता सध्या काजू संपलेत. तर हे टाकून मी छान असं मिक्सरमधून बारीक करून घेते आणि यामध्ये ते छान मिक्स झाल्याच्या नंतर चवसुद्धा तेवढीच छान येणार आहे आणि बाळ हे आवडीने खाईल. परंतु मात्र याला बारीक करत असताना सारखं मिक्सर चालू बंद चालू बंद असं करावं, जेणेकरून ते पटकन बारीक होईल. एकसारखं कंटिन्यू चालू ठेवलं तर ते जे आपलं प्रमाण आहे किंवा जे साहित्य आहे ते व्यवस्थित बारीक होणार नाही. कुठेतरी बारीक होईल, कुठेतरी तसं जसेला तसं सवतं राहील. त्याच्यामुळं चालू बंद केलं तर पटकन होईल आणि लवकरात होईल, लवकरात लवकर. त्याचसोबत यामध्ये तूप असल्यामुळं ते सटकण्याची शक्यता आहे, म्हणजे मिक्सरचे जे भांडं आहे त्यातून सटकण्याची शक्यता आहे मिक्सीमधून. तर त्याच्यामुळे हे चालू बंद केलं तर ते सटकणारही नाही आणि पटकनही बारीक होईल. तर आता आपण रेसिपी करूयात. तर बघा, ज्या कढईमध्ये मी हे जे मूग आणि तांदूळ भाजून घेतले तीच कढई आहे आणि त्याला ऑलरेडी खूप सारं तूप आहे कढईला, त्यामुळे मी इथे तर काय आता तूप वापरत नाही, परंतु पाणी मात्र टाकते. तर पाणी टाकून एक ग्लास पाणी टाकते. एक ग्लास पाण्याला एक चमचा इतकं मी प्रमाण वापरून हे यामध्ये शिजवून घेते आणि याला छान शिजवायचे. आपल्या बाळाला खाऊ घालायचे म्हटल्यावर छान शिजवून घ्यायचे. कच्चं राहिलं तर बाळाचे पोट दुखण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळं होईल तेवढं जास्त बारीक त्याला करून घ्या आणि त्याचसोबत छान असं शिजू द्या. शिजल्याच्या नंतर बाळाला थंड झाल्याच्या नंतर ही जी पेस्ट आहे चारायचे आहे. आणि बघा माझं प्रमाण तुम्ही बघत आहात आणि तुमच्यासमोरच हे मी शेअर करत आहे. मैत्रिणींनो, मला माहिती आहे व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, परंतु माहिती देणंही तितकंच गरजेचं आहे आणि मी माझ्या पद्धतीने, मी माझ्या भाषेत तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवते. प्रत्येकाची आपापली सीमा असते, कोणाला बोलायला वेळ लागतो तर कोणी पटकन बोलून जातं, तर त्यातलीच मी एक सुद्धा आहे. तर याच स्टेजला आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे आणि हे एकत्रित हलवून घ्यायचं आहे. आणि छान अशी याची उकळी आल्याच्या नंतर आपलं जे प्रमाण आहे एक चमचा असो वा अर्धा चमचा, हे यामध्ये मिक्स करून याला छानपैकी शिजवून द्यायचं आहे. आता हे शिजायला कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं लागणार आहे. पाण्याची उकळी लगेच येईल आणि हे आपण जे प्रमाण टाकतो त्यावेळेससुद्धा उकळी लगेच येईल, परंतु उकळी आली म्हणजे शिजलं असं होत नाही, त्याला शिजवूनच द्यावं लागतं आणि ते शिजण्यासाठी आपल्याला वाट बघावी लागते. तर आहे ना, तुम्हाला वाटत असेल कढई मोठी आणि करते तर थोडंसंच बाळासाठी करायचं आहे, थोडंच करायचं आहे म्हणून मी थोडंच करते. आणि कढईला ऑलरेडी तूप होतं, मग असं तूप कशाला व्हायला जाऊन द्यायचं किंवा दुसरी कढई कशाला भरवायची, म्हणून मी हीच कढई वापरली. तर बघा अशी उकळी आली म्हणजे शिजलं असं होत नाही ना, त्याच्यासाठी थोडा वेळ अजून शिजवून द्यावं लागतं. आणि आता बघा हे बऱ्यापैकी शिजत आले, एक दहा मिनिटे तरी लागतात हे छान शिजायला, एकदम मऊ होतं. आणि इथे बघा शिजले आणि आता मी एका डिशमध्ये काढले सुद्धा. याचं आता मी बाळाला चारून बघतेय, थोडंसं थंड होईपर्यंत मी त्याची वाट बघितली आणि त्याच्यानंतर मी बाळाला चारायला दिलं आणि बाळसुद्धा आवडीने घेतंय. आता त्याला दररोज मला अशी सवय लावावी लागेल. आणि तुमचंसुद्धा बाळ असेल तर नक्की सांगा, तुम्ही तुमच्या बाळाला कुठला आहार देता तेही सांगा. आणि नवीन माहिती मला माझ्यापर्यंत पोहोचली तर मी नक्कीच काहीतरी नव्याने काहीतरी करण्याचा प्रयत्न करतेच, परंतु माझ्यापर्यंत जर का आली तर करेल, नाही आली तर मी काय करणार आहे. तर बघा तुम्ही बाळ थोडंसं नाही होय करतोय, कारण की ते लहान बाळ आहे आणि देताना एखादा दोन थेंब असं द्या पहिल्यांदा, नंतर जसं ते मागेल म्हणजे अर्धा चमचा किंवा त्याच्यातला अर्धा इतकं प्रमाण देऊ शकता. बाळाला आवडलं आणि याला जी चव येते ती मिठाने येते, कारण की बाळाला नमकीन पदार्थ जास्त आवडतात. आणि लगेच त्यांनी तोंड असं तसं केलं की पाण्याचा चमचा आपला ठेवलाच पाहिजे, बॉटल नको आहे, आपला स्टीलची वाटी चमचा ठीक आहे. तर याच्याने पाणी दिलं तर अतिच उत्तम. तर I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला असेल. वाटला असल्यास वेळात वेळ काढून हा व्हिडिओ बघितल्यास तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. स्वामींची कृपा तुमच्यावर, माझ्यावर, माझ्या बाळावर अशीच अखंड राहू देत हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते. पाळण्यात त्याला कसं तरी वाटायला नंतरच्याला आणि मलाही ते कम्फर्टेबल वाटेना, म्हणून मी त्याला मांडीवर घेऊनच चारायला घेतलं. परंतु त्याने सगळं नाही संपवलं, ते खूप होतं आणि त्याने फक्त दोनच चमचे खाल्ले. पहिल्यांदाच आहे, ठीक आहे, सवय लागता लागता लागेल. तर नको म्हणतोय, झालंय त्याचं खायचं. तर चला बाय बाय. तुम्हीही तुमच्या बाळाची काळजी घ्या. Take care.